Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी म्हणजे एकोणतीस ऑगस्ट रोजी आहे अजा एकादशी. या दिवशी भक्त विष्णूंची पूजा करतात आणि दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करतात. असे मानले जाते की हे व्रत सर्व पापे दूर करते, प्रगती आणते आणि जीवनात शांती आणि समृद्धी सुनिश्चित करते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी एक वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस ऑगस्ट रोजी पहाटे एक वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि अजा एकादशी व्रताचं पारण वेळ हे तीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अजा एकादशीच्या व्रताचं पालन केल्यामुळे अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच अजा एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा एक शक्तिशाली उपाय मानला जातो. असं केल्याने धनाची देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. हे व्रत संपत्ती, सुख आणि समृद्धी देते असे मानले जाते. असे म्हटले जाते की या व्रताचे पालन केल्याने मनुष्य गमावलेली संपत्ती आणि सन्मान परत मिळवू शकतो, मनशांती मिळते आणि शेवटी मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अजा एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतील. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडंसं गंगाजल हे टाकायचं आहे आणि स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. शक्य करून पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करा, कारण योगायोगाने अजा एकादशी आली आहे ती श्रावणातील गुरुवारी आणि guruvar हा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष दिवस हा मानला जातो. आणि म्हणूनच आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. आपल्याला सर्वप्रथम श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
त्यांना चंदन लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हळदीचा टिळासुद्धा लावू शकता. त्याचबरोबर त्यांना तुम्हाला पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. तुळशीचं पत्र तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आणि जे तुळशीचं पत्र तुम्ही अर्पण करणार ते अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजा आणि करून घ्यायची. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची. तसंच अजा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून आपल्याला आवर्जून तुळशीसमोर सुद्धा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. फक्त तुम्हाला तुळशीला स्पर्श करायचा नाही ह्याची आवर्जून तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकतात किंवा अगदी तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करू शकता. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणून गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास आहे. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गोसेवा केल्याने मनुष्याला स्वर्गाची प्राप्ती होते, तसेच त्याच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा अजा एकादशीच्या दिवशी आवर्जून गोसेवाही करायची. तर आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये सगळ्यात पहिली पोळी जी आपल्याला गायीकरता तयार करायची, त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं.
तुम्ही अजा एकादशीच्या दिवशी.
तूप लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी येते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा लावायची. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्याला एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गोडवा हा निर्माण होतो. तसेच तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा गाईला खायला देऊ शकतात किंवा तुम्ही हिरवा चारा गाईला खायला देऊ शकतात. हिरवा चारा गाईला खायला दिल्यामुळे आपला बुधग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि जर आपला बुधग्रह मजबूत झाला तर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असतं. तसंच तुम्ही पिवळी केळीसुद्धा गाईला खायला देऊ शकता. तर ह्या सर्व वस्तूंपैकी तुम्ही एक वस्तू देऊ शकतात किंवा ह्या सर्व वस्तू दिल्या तरीही चालणार आहे. आता ही गोसेवा जर तुमच्या घरी गाय असेल तर तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्यावर पाणी घेऊन जायचं आहे. तिच्या दोन्ही पायावर तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिची आरती करून घ्यायची आहे. तिला हळद कुंकू अर्पण करून घ्या आणि त्यानंतर ही पोळी आपल्या दोन्ही हातामध्ये आपल्याला घ्यायची आणि आपल्या हातातनं आपल्याला तिला खायला द्यायची. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला पोळी खायला दिल्यानंतर थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. त्याचबरोबर ही माती आपल्या घरी घेऊन जायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला त्याने टिळा हा लावायचा आहे. कारण जो व्यक्ती गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला गाईला हात जोडून मनोभावे आपल्या म मनातली इच्छाही बोलायची. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य, संकट आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर शत्रुबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झालीच पाहिजे हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.